जरा दादा गाना बिना बोलो ना मोठ्याने बोला जरा जन्मेने गाना कसा मन हुडू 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 झालं मन हुडू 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 झालं उडू उडू हुडू हुडू दादा मेरे को वो वाला रूज वाला लगाव ना रूज लगा दो दादा ये लो ब्रश ले लो वो रखो ये लो रूज लगा रूज इधर को लगाओ ओके <laughs> लिपस्टिक भी लगा देना ये <laughs> ना हे लाओ के भाई हे वाला आई हे हे ए वो हे हां अच्छी तरह से इतने लावाय चाहिए भाई इतने इतने लावे इतने इतने लावाय चाहिए इतने जरा दादा गाना पण बोल ना। दादा। गाना लिपस्टीक, लिपस्टीक। लिपस्टीक। दो ना आणि ते ओंकारच गाणं बोल ना तू अशी मी असं लिपस्टिक लिपस्टिक तू असं लिपस्टिक थांबवूया थांब इथे लावा ना दादा इथे तोपर्यंत हे <laughs> लावा हे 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 इथे 妈妈。